हाय, गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे 10:15. सगळी कामं आवरलेत. गावाकडे बघा लवकर उठतात आणि लवकर सगळी कामं आवरतात. आणि आता तुम्ही म्हणत असाल मी कुठे आहे, तर हे आमचं परडं आहे. म्हणजे मी जे घर दाखवलं होतं काल, तर ते घर आणि हे आउटसाईडला आहे थोडंसं. आणि चिऊ बघा, से हाय हाय. आणि चिऊ रडत होती म्हणून तिला इथं मी खेळायला घेऊन आली आहे. आणि हे बघा वळ्या, ह्याला काय म्हणतात सांगा? आमच्या इकडे ह्याला व्हळी म्हणतात, गवत जनावरांच्यासाठी. आणि त्याच्यानंतर आता लाकडं, पावसाळ्यातली तयारी करून ठेवली आहे, लाकडं तोडून ठेवलेत. ते बघा आंब्याचं झाड आहे, अजून तर आंबे लागले नाहीत. इथं कडीपत्त्याचं झाड आहे छानपैकी. परडं बघा आमचं, गवताच्याच वळी दिसतील तुम्हाला. व्हळ्या आमच्या इकडे व्हळी म्हणतात ह्याला, जे आहे ना समोर तुम्हाला दिसतंय, तर ह्याला व्हळी म्हणतात. चिव बघा अजून पण हाताला ओढून घेऊन चालली, कुठे जाऊया म्हणते काय माहिती. हा चल बॅकडे जायचं. आमच्या इकडे बकर आहे ना, तर तिला तिच्यासोबत खेळायचंय. <laughs> तिला खूप मजा वाटते फार. हे बघा आमच्या परड्यातला नजारा कसं आहे. बकर दाखवते तुम्हाला. चिवक पाला खाते आता, फणसाचा पाला आहे बघा, फणसाचा पाला, फणसाचा पाला खाते. दिसतंय का तुम्हाला? हे बघा, आ बॅ खाऊ खाते. त्यानंतर तुम्हाला आमची जनावर दाखवते, गोठा दाखवते आमचा कसं आहे. चल पिलू, चिऊ घाबरतीये गोठ्यात जायला. किती जनावर आहेत आमचे दाखवते तुम्हाला. इथे इथे बकर आहे, हे बघा बकर इथे बांधलं खिडकीतून जे दिसत होतं ते ते दिवस रात्र इथंच असतं. पाला खाते आता, त्याला भूक लागली. आणि इकडे आहे गोठा. गोठ्यात आता मी दाखवते काय काय. वासरू आहे रेडकू. त्यानंतर इकडे म्हैशी बघा, 1 2 3 4 5 6 7, 7 आहेत. चिऊ बघा घाबरते, चल जाऊया म्हणते. <laughs> आलं थांबाळा. हे बघा मला सुद्धा भीती वाटते त्याची. मी तर इकडे कधी जात नाही, जास्त भीती वाटते, कारण नवीन माणसाला बघून ते थोडंसं असं करतात, त्यामुळे मला भीती वाटते, जात नाही. कारण रोजच्या माणसांसाठीच ते त्यांनाच मारायला बघतात, तर त्या मी तर कधीतरी येणार आणि कुठलं मला हे कर. त्यानंतर इकडे आमची रूम आहे, इकडे धान्य असतं, सगळं धान्य साठा असतो इकडे. 1-2 रूम आहे तिथं.
चिऊ. त्यानंतर इकडे वरती गेलं तर वरती एक मोठा हॉल आहे, तिथं फक्त कपडे, पावसाळ्यात वगैरे प्रॉब्लेम होतो कपडे सुकत घालायचे, तर ते इथे करतात सगळे, कपडे सुकत घालतात. बकरं बघा आमचा, खूप भारी आहे ते. छोटा असल्यापासून मी बघते त्याला, <laughs> पाठीमागे लागून सगळं घर त्या घरी येतं ते पाठीमागून आणि बरोबर परत रिटर्न आणि आप बसतंय. कसं पाला खाते बघा. मला बकरी फार आवडतात, छोटी छोटी असतात ती. चिव आमचं घाबरते, बाहेर आता जाऊन बसली असेल. दाखवते चिव काय करते. चिव कुठे गेली बघा, कुठे चढली तू? स्पायडरमॅन झाली का चिव? तू स्पायडरमॅन झाली, पडशील. हो. पाठीमागचं घर आहे, म्हणजे इथं आम्ही राहत नाही ऍक्च्युली. हे बघा 2 मजली आहे, मी आज तुम्हाला दाखवते. तर राहायला आम्ही जुन्याच घरात आहे आणि हे फक्त असंच बांधून ठेवलंय. तर फक्त झोपायला इकडे सगळे येतात. हा गोठा आम्ही दाखवला, हा गोठा, आणि त्याला लागून जे धान्य साठा केला जातो, तर ते पलीकडचं घर आहे तिथं धान्य साठा केला जातो. त्यानंतर इथे फक्त झोपायला येतात सगळे. चिव तर झोपायला येतात सगळे, गार गार आहे इकडे. <laughs> तर बघा सगळीकडे धान्यच दिसेल तुम्हाला. फक्त बांधून ठेवलंय पण अजून राहायला नाही आले तिकडे कोणी. फॅमिली असल्यामुळे अजून विभक्त नाही झाले, त्यामुळे मग जुन्याच घरी आहेत सगळे. तर इकडे फक्त झोपायला येतात सगळे. तर मला हे दाखवायचं होतं की आमच्या परड्यात तुम्हाला काय काय बघायला भेटेल. तर फणसाची झाडं आहेत, आंब्याची आहेत, काजूचं इथे नाहीये, धामणाचं पण झाड आहे. मी समोर दाखवते तुम्हाला. धामणाचं झाड माहित नसेल. समोर जे दिसतंय ना हे पत्र्यांच्या वरती आहे, ते धामणाचं झाड आहे. अजून धामणं लागलेत पण अजून पिकली नाहीत. यावर्षी बहुतेक फळं सगळी लेट आहेत. बघा ते तिकडे जांभळाचं झाड आहे, तिकडे आंब्याचं झाड आहे. परड्यात म्हणजे आलं की सगळं मिळेल तुम्हाला. इथे हे मोठं ना आंब्याचं झाड होतं, ते आता कट केलंय. त्याचे आंबे जरा बरोबर नव्हते म्हणून कट केलंय ते. बघा गावाकडे आल्यापासून कुठेही चढतो, कुठेही चढायला लागले आता. हे बघा, चिव पडशील. Hi, what are you doing? What are you doing Ladu? What are you doing? हे बघा कुठे चढती आता. गावाकडचं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय? आणि आज बघा क्लायमेट बघा, कालपासून पावसासारखं क्लायमेट आहे, पण पाऊस काय आला नाहीये ऍक्च्युली. पण बहुतेक पडेल असं वाटतंय दुपारनंतर. काल पण असंच झालं वातावरण आणि नंतर इतकं जाम ऊन होतं ना, कडक, खूप कडक ऊन होतं. आणि लग्न चालू आहेत, पाऊस जर आला तर खूप अवघड होऊन बसेल सगळ्यांचं. तर फंक्शन आता चालू आहेत सगळ्यांचे, पाळणे, लग्न. तर पाऊस नाही आला तरी बरं, नाही आला तर बरं होईल, नाहीतर खूप प्रॉब्लेम होईल लग्नांमध्ये.
तर मला तुम्हाला काजूची झाडं पण दाखवायची आहेत की कसे काजू असतात आणि झाडं कशी असतात. तर दुपारी आम्ही तिकडे जाणार आहे, जर गेले तर मी तुम्हाला दाखवते की काजूची बागा कशा असतात आमच्या इकडे. तर तुम्ही कोणी बघितलेत का काजूची झाडं कशी असतात, तर ते पण सांगा. एक आमच्या कुत्रं दाखवते, डॉग आमचा नवीन आणला आणि चिऊ इतकी घाबरायला लागली आहे त्याला. हे बघा, हे बघा, नो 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 नो. <laughs> ती खूप घाबरते, ते चावत नाही पण पायाजवळ येतं तिच्या चाटायला ना, ते तिला खूप भीती वाटते. मला पण फार भीती वाटते ऍक्च्युली कुत्र्यांची. तर आमचं इथेच असतं, ह्याच घरी असतो तो पाठीमागे, कारण इथे जनावर बकरी वगैरे आहेत, त्यामुळे मग त्याला इथेच ठेवलं जातं बांधून. आणि मग कधीतरी दुपारचं वगैरे पोरं तिकडे फिरवायला घेऊन येतात. चिऊ बघा, चिऊ काय करते तू? तुम्हाला परड्यात कोणती कोणती झाडं आहेत ते दाखवते मी. गरमी खूप आहे पण चिऊ बघा कुत्र्याला घाबरून. अगं काय नाही करत, पळून चालली चिऊ आमची कुत्र्याला घाबरून. काय नाही करत, इकडे ये. डॉगी काय नाही करत. ये पिलू, या ये बाबू, ये ना, चल. श्री आला, ते बघ एरोप्लेन दिसलं ना, आता आता तुम्हाला दिसणार नाही, झाडाच्या पलीकडे गेलं. चिऊ म्हणते की श्री आला, श्री आला. बघा किती एक्सायटेड असते आमची बाळ, श्री आला श्री आला म्हणून. इथे गोठा आणि ते धान्यांसाठी जागा आहे. चिऊ चिऊ आता काय कुठे चालली आहे बघा. हे इकडे सगळं गवत आहे. त्यानंतर हे आंब्याचं झाड, याला कमी आंबे लागतात पण गोड आहेत आंबे. आणि त्यानंतर आमची फणसाची झाडं बघा भरलंय, आता तुम्हाला दिसतील की नाही माहीत नाही. हे बघा वरती पुरं खालून पासून वरपर्यंत, जवळ जवळ जाते मी तुम्हाला दाखवते. चिऊ ये. हे बघा फणस खालून पासून पुरं वरतीपर्यंत भरलंय. आणि हे आम्हाला काय होतं की तिकडे सरळ जातात ते, असं फणसाचं झाड आता तिकडे तोडलेलं आहे ना, तर डायरेक्ट आम्ही टेरेसवरून आम्हाला काढता येतं ते. ते बघ चिऊ, जांभळं पण पिकले, चल आपण आणू वरती जाऊन जांभळं. आता तुम्हाला दाखवते. इथं पण आंब्याचं झाड आहे, जांभळाचं झाड आहे.
चल इकडे ये, चल चल इकडे ये. चल पिलू. कावळा ओरडतोय आणि आज पहिल्यांदाच मी तुम्हाला दाखवते की सासरचं माझं सगळं फिरून दाखवते. पण कसं होतं की गावाकडे तिकडे माहेरी असले की एवढं म्हणजे मी व्हिडिओ बनवते, पण इथे कसं मला थोडंसं वेळ मिळत नाही. मी जसं की म्हटलं की आमची जॉईंट फॅमिली आहे, त्यामुळे मला एडिटिंगला वगैरे वेळ मिळत नाही आणि नेटवर्क इश्यू आहे. इथं आमच्या परड्यातच <laughs> मोठा टॉवर आहे, तरी पण आतमध्ये तिकडे घरामध्ये नेटवर्क येत नाही तो, त्यामुळे मला एडिटिंगला वेळ होतो आणि व्हिडिओ पण लवकर डाउनलोड होत नाही, थोडासा प्रॉब्लेम होतो आणि व्हिडिओ टाकायला पण वेळ मिळत नाही कधी कधी चिवमध्ये आणि कामांमध्ये मग मला वेळ मिळत नाही, त्यामुळे थोडंसं समजून घेत जा. पण मला काहीही करून तुम्हाला दाखवायचं होतं की सासरचं माझं सगळं कसं आहे. हे सगळं माझं आता सासरचं हे जागा सगळी. झाड बघा, कलमी आंब्याचं झाड आहे, आंबा लागला इथे एक, हे बघा दिसला. चिवताई बघा, चिवताई लागलेत आंबे, अजून मोठे व्हायला लागतील. तिथे पण आहे, 2-3 आहेत, कुठे कुठे आहेत, एवढे जास्त नाही लागले, तोडले असतील बहुतेक पोरांनी. नारळाचं झाड आहे अजून छोटी. ही भिंत झाल्यानंतर ती दिसते ती शाळा आहे, मराठी शाळा, आमच्या परड्यातूनच दिसते मराठी शाळा. चिव पडली चिव. इथे बघा जांभळाचं झाड, इथे जांभळाचं झाड आहे. सगळी फळं आमच्या परड्यात आहेत. धामणं आहे, जांभळं आहेत, आंब्याची झाडं आहेत, फणसाचं झाड आहे. पिल्लू चिवचं बघा काय चालू आहे. फायनली मी तुम्हाला भेट घडवून दिली माझ्या. मग आता जाऊया. ॲक्च्युली कसं होतं की गावाकडे आल्यावरती सगळी कामं लवकर करावी लागतात, मग त्यामुळे घाई गोंधळ होते. मला सकाळी सकाळी व्हिडिओ वगैरे शूट करताना ना थोडीसं गडबड होते, कारण पाणी लवकर आलेलं असतं, कपडे धुवायचे असतात, जेवण करायचं असतं, त्यामुळे सगळं टाईम टू टाईम करावं लागतं. कारण मग सगळ्यांना लगेच आवरून मग टाईममध्ये शेताकडे जावं लागतं, त्यामुळे टाईम टू टाईम सगळं असतं. त्यामुळे मला थोडंसं व्हिडिओ बनवायला थोडासा प्रॉब्लेम होतोय, पण तुम्ही थोडंसं समजून घ्याल, I hope समजून घ्यावं लागेल. <laughs> चिव बघा कसं वाटलं मग माझं सासर हे पण तुम्ही सांगा. आणि बाकी ओव्हरऑल गावाकडचे व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्हाला आवडतात की नाही हे पण सांगा, आणि काय बघायला आवडेल ते पण सांगा. जर काजूच्या बागेमध्ये गेले तर मी तुम्हाला काजूची बाग कशी आहे किंवा कशी असते हे पण तुम्हाला दाखवते. त्याआधी आता आपण जाऊया वरती टेरेसवरती सरळ, आणि तिकडे आता जांभळं बहुतेक आहेत टेरेसवरती काढायला येतील असं वाटतंय मला. तर चला मग तिकडे जाऊया डायरेक्ट. चल पिलू. चिवून अजूनपर्यंत कधीच खाल्लं नाहीये जांभूळ, तर बघू आता ती जर असेल तर चिव खाईल की नाही मला माहिती नाही, बघते आता चिवला देऊ. चल पिलू. चिवला ना जाम आवडतं पायऱ्या चढायला उतरायला ना जाम आवडतं. ती किती खुश असते बघा. चल हा चल. बापरे, पाय दुखले माझे, पाय दुखायला लागले, पण चिऊचे पाय नाही दुखले. बघितलं का आमच्या मजा दाखवू का तुम्हाला? तुम्ही बघून खूप खुश व्हाल. मी आता इतकी खुश झाली आहे. चिऊ इकडे, तुम्हाला दाखवते. ओ my God, या वर्षीचं पहिलं जांभूळ. ओ थांबा पिलू, छोटी छोटी आहेत पण चिवला देते. चिव खाते काय बघूया आता. खा, असं चोकून खा. छान आहे. आनंद. इतक्या खाली किती जांभळं आहेत बघा, असं सुद्धा खाऊ शकते मी. एक नंबर. जर गावाकडे आलो नसतो तर हा आनंद घेता आला नसता मला. हे बघा, फणस पण आम्ही असेच काढले होते लास्ट टाइम. किती भरलंय बघा फणसाने. बघितलं, दिसलं ना तुम्हाला? हे बघा फणस पुरे तळापर्यंत आहेत फणस. जांभळं काढ, चिव काढून खाते. हे बघ, इथे तोंड लाव. हे बघ, खा इथे. हे बघ, यम्मी. हे बघा, अक्षरशः आम्ही बसतो ना बघा, जांभळं खाते आता. इतकं भारी वाटतंय ना. ती बघा जांभळं तोडतीये. तिला ना आयुष्यातला म्हणजे तिला तर पहिलाच एक्सपिरियन्स आहे आणि मला पण इतक्या जवळून जांभळं खाणं म्हणजे मला खूप भारी वाटायला लागलं, खूप मस्त. अनिलनी बघितले नाहीये, नाहीतर अनिल खूप खुश झाले असते. बाहेर गेलेत अनिल. तर खूप भारी वाटते बघा गावाकडची मजा. अजून आपल्याला भरपूर काय काय खायचंय, रानमेवा खायचंय. तर जोपर्यंत गावाकडे आहे तोपर्यंत खूप सारं एन्जॉय करणार आहे आपण. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघत जा. किती जांभळं आहेत बघा, खूप सारी जांभळं आहेत ना, मस्त. खूप भारी वाटायला लागलंय मला. आणि चिव बघा, चिव स्वतः जांभळं तोडून तोंडात घालते, खातीये जांभळं. चला आता काढूया थोडीशी जांभळं खायला. मोठी आणि असती ना तर खूप मजा आली असते, पण ठीक आहे, छोटी तर छोटी, जेवढी असतील तेवढी असतील.
एक नंबर. सिटीतल्या जांभळांना चव नसते, गावाकडची जे आपल्या गावाकडची जांभळं किंवा गावाकडची फळं असतात त्यांची जी चव असते ती काही गोड, आपल्या मातीची चव जी असते ना, खरंच खूप भारी लागतात. कोणती पण फळं असू देत, भाजीपाला असू देत, काय वैशिष्ट्य आहे माहिती नाही, पण आपल्या मातीची जी चव असते ती खरंच खूप भारी असते. कोण कोण सहमत आहे याच्याबद्दल हे मला नक्की कमेंट करून सांगा. कसं वाटलं सगळ्यांना माझं सासर? भारी आहे ना? म्हणजे झाडं बघा, फळं सगळी खायला मिळतात, हाताने घेऊन खायला मिळतात. आता काजूच्या बागेत गेल्यानंतर मला ती एन्जॉयमेंट दाखवायची. तुम्हाला सांगू खरं, जेव्हा कोरोनाचा काळ होता ना तेव्हा तिकडे वरती आता तुम्हाला ती शाळा दिसतीये पिवळ्या कलरचं, तर ती शाळा आहे मराठी शाळा. आम्हाला तिकडे ठेवलं होतं, महिनाभर आम्ही तिकडे राहिलो होतो. आणि त्याच्यानंतर खूप पेशंट वाढायला लागल्यानंतर आम्हाला महिना होऊन सुद्धा, एक महिना आम्ही बाहेर राहून सुद्धा आम्हाला घरात घेतलं नाही किंवा गावात राहायला दिलं नाही. पुऱ्या सगळ्या टेस्ट करून नंतर आम्ही अक्षरशः या टेरेसवरती सुद्धा राहिलोय. मी खूप म्हणजे खूप वाईट दिवस काढलेत मी तेव्हा. हे बघा इथे मला आठवतं अजून, इकडे इथे चूल लावली होती टेरेसवरती आणि इथे मी स्वयंपाक करायची. खूप आठवणी आहेत, पण आता त्या कधी कधी असं आठवायला लागले की डोळ्यातून पाणी येतं. पण आता काय करणार, दिवसच तसे होते, त्यामुळे कोणाला काय बोलून पण उपयोग नाहीये. असो, आठवणी आठवणीच राहतील, आता आठवणीमध्येच राहायला लागतील. आता जाऊया सरळ घरी. आता हे तुम्हाला दाखवलं परड्यातलं सगळं, आता घरी जाऊया. घरचा रस्ता तर तुम्ही बघितलाय बघा, खाली तिथून जावं लागतं, एक 5 मिनिटाच्या दुरीवरतीच हे सगळं आहे. तर चला मग आता घरी जाऊया डायरेक्ट. मस्त आता 11 वाजत आले, सगळे शेताकडे पण जातील, तर घरी जाऊया चिवला घेऊन. चिव मस्त खेळत बसली आता, टेरेसवर उठायचं नाव नाही घेणार, पण जावं लागेल. दुपारी मग येऊयात. चला मग भेटू तिकडेच. माझा खूप फेवरेट आहे जांभूळ, धामणं, गावाकडची जेवढी पण फळं असतील. फणस आता सकाळी आम्ही फणस खाल्ला, पण तुम्हाला दाखवायचं राहिला कारण चिऊ रडत होती खूप. की बाळा, त्यामुळे दाखवायचं राहिलं.
नेक्स्ट टाइम दाखवते. आमच्या इथे जिओचं टॉवर आहे गावातच, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, जिओला फुल नेटवर्क आहे, फुल रेंज आहे आमच्या इथे जिओला. पण कसं होतं, थोडंसं त्या घरामध्ये आतमध्ये गेलं ना की नेटवर्क नाहीये, त्यामुळे मग मला व्हिडिओ ला खूप वेळ लागतो. तर इथून पुढे आता तुम्हाला समजेल की मला का वेळ होतोय. तर थोडंसं गावी आहे तोपर्यंत थोडंसं समजून घ्या, कारण अजून आता आपल्याला किती दिवस राहायचंय माहिती नाही, पण जोपर्यंत गावाकडे आहे तोपर्यंत गावाकडचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत राहीन, एन्जॉय दाखवत राहीन. आम्ही कुठे कुठे जाणार आहे, काय काय करणार आहे, सगळं काही दाखवेन. पण तुम्हाला त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करावं लागेल, शेअर करावं लागेल आणि सबस्क्राईब पण नक्की करा. म्हणजे तुम्हाला असेच माझे नवनवीन व्हिडिओ ना तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला छान छान आम्ही जी गावाकडे मस्ती करतो, एन्जॉय करतो, तो तुम्हाला बघायला मिळेल. एक नंबर. कुणाला कोणाला आवडतं असं झाडावरून तोडून खाल्लेली फळं खूप गोड लागतात, म्हणजे त्यांची ओरिजिनल टेस्ट असते. नाहीतर आपण जे बाहेर खातो त्याच्यामध्ये केमिकल असतात, केमिकलमध्ये बुडवून पिकवलेले असतात. तर हे नॅचरल पिकलेलं फळ आहे. चला मस्त घरी जाऊया आता, जेवण करायचं आहे, भूक लागली खूप. हा जेवण करून ये मग पण चिव बघितलं नाही म्हणते आता यायचं, इथेच खेळूया म्हणते. चल चल नंतर येऊ पप्पांना घेऊन, चल. तिला इकडे खेळायला खूप आवडतं, सगळे हंबा आहे, बकरी आहेत ना, तर ते तिला आवडतं.
बी टाकायचे हा.
पक्षी बघा किती छान आवाज ऐकायला येतोय. शांत असलं की तुम्हाला आवाज ऐकायला येतो पक्ष्यांचा, खूप भारी वाटतं ना कानांना ऐकायला, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी. हे बघा, चाललो होतो घरी तोपर्यंत आम्हाला रस्त्यात परत अनिल भेटले. आता आम्ही परत आणि टेरेसवरती आलोय परत जांभळं खायला. हे बघा. ही मजा फक्त गावाकडेच अनुभवायला मिळणार तुम्हाला. म्हणजे आम्ही जर तिकडे राहिलो असतो तर हे क्षण पण बघायला भेटले नसते. आणि आम्हाला हे म्हणजे मे महिन्या दरम्यानचा जो असतो ना, तर सगळा रानमेवा खाऊ घालायचा होता चिऊला खास करून, म्हणजे तिला पण माहिती होईल की काय काय असतं आपल्याकडे आणि गावाकडे सुट्ट्यामध्ये काय एन्जॉय असतो किंवा कशी फळं असतात, हे सगळं मला तिला दाखवायचं होतं आवर्जून. त्यामुळे आम्ही चिऊला घेऊन आलो आणि त्याचं फळ पण आज मिळालं. खूप भारी वाटतंय जांभळं एवढ्या. मला वाटते मी 2 वर्ष झाली असतील गावाकडची जांभळं खाल्ली नाहीत. विकत घेतलेली जांभळं कशी थोडीशी अशी टेस्ट नसते त्याला, मोठीवाली खूप भारी लागतात.
कोणाला कोणाला गावाकडे आल्यानंतर हे सगळं अनुभवायला मिळाल्यानंतरची जी मजा असते ती काही वेगळीच असते ना, तर ते कोणाला कोणाला आवडते हे नक्की कमेंट करून सांगा. चला, आता गेलेले आहेत सगळे शेताकडे, आता आवरावर करूया, पटपट कामं आवरूया आणि मग चिऊ रडायला लागली आहे, आता पटपट आवरायला लागली आणि मग नंतर आपल्याला शेताकडे यायचं. चला मग आवरूया सगळं. आता आमच्या काकी, माझ्या सासूबाई मधल्या, मला एक रेसिपी शिकवणार आहे गावाकडची. मी दाखवते तुम्हाला, म्हणजे मला कधी पण बघून करायला बरं आणि तुम्हाला पण एक नवीन रेसिपी बघायला मिळेल. काकी मला आज शिकवायला लागली 10 माणसांचं जेवण कसं करायचं, ते पण फिश.